ST Dhangar आरक्षण अंमलबजावणी करण्याचे निवेदन खासदार विशाल पाटील यांना देण्यासाठी गेले असता कार्यकर्त्यांनी पोलिसांनी ढोल आणि मोबाईल काढून घेण्याचा प्रकार, खासदारांनी निवेदन न स्वीकारता पळ काढल्याचा धनगर समाजाचा आरोप. ST वर्गामधून धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी राज्यभर धनगर समाजाकडून खासदार तसेच आमदार यांना निवेदन देण्यात येत आहे. SANGLI जिल्ह्यातील खासदार विशाल पाटील आणि आमदारांना आज अंकुश पाटील यांच्यासह धनगर समाजाचे पंढरपूर कोर कमिटीचे पदाधिकारी हे गेले होते आणि यावेळी खासदार विशाल पाटील यांच्या घराजवळ ढोल वाजवून निवेदन देत असताना खासदारांच्या कार्यकर्त्यांनी तसेच पोलिसांनी ढोल आणि मोबाईल काढून घेतल्याचा सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालाय. मोबाईलवरून निवेदन देण्याचं थेट प्रक्षेपण करणाऱ्या लहान मुलीच्या हातून मोबाईल काढून घेतल्याचा आरोप अंकुश पाटील यांनी केलाय. धनगर समाजाचे निवेदन खासदार विशाल पाटील हे न स्वीकारता त्यांनी पळ काढल्याचा आरोप केला आणि यावेळी पोलिसांनी गुन्हा दाखल न करण्याचाही धनगर समाजाला तंबी दिली आणि त्यामुळे भयभीत झालेल्या लहान मुलीला रडू कोसळलं.
नमस्कार, माझे नाव अनया अंकुश पाटील. मी आज इथे SANGLI त आलेलो आहे. आम्ही आज विशाल दादा पाटील यांच्या घरला गेलतो, तेव्हा आमच्या हातातून त्यांनी आमचा कॅमेरा हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, आम्हाला धमकी दिली.
आणि काय काय झालं?
आम्हाला बोलले की तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये केस टाकलं जाईल.
तुम्ही गेलता कशासाठी?
आम्ही त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी गेलतो.
खासदार विशालदादा पाटील यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना कुणकुण लागली. आम्ही ढोल बाहेर काढल्यानंतर की ते लगेच आले, कपडे घातले आणि एक मिनिटामध्ये पळून गेले. आणि ढोल वादन करायला चालू केल्यानंतर त्यांचे कर्मचारी आले, ही माझी मुलगी आहे पाचवीला, हा माझा मुलगा आहे तिसरीला, की ह्यांच्यातून मोबाईल हिसकावून घेणे, माझ्यातून हे जे काय आमचं धनगरांचं हृदय आहे, आत्मा आहे आमचा, पारंपरिक हे धनगरी ढोल आहे, हे हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनातून सुद्धा हिसकावून घेतलं. हे दादागिरी चालणार नाही. तुम्हाला धनगरांची मतं लागतात तर तुम्हाला इथून पुढे धनगर हा आमचा जागा झालेला आहे आणि इथून पुढे ही तुमची दादागिरी आम्ही मोडून काढणार. ही धनगर समाज आता जागृत झालेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.